स्वच्छता मोहीम कायच ना.
अधिक जानकारी के लिए नजदीकी.
हांगार कदंबा महामंडळाचो जो पेडण्या बस स्टँड आसा थंयसर व्हडा प्रमा बरी एक स्टायलीश चार घड्याळां आसा स्टँडार लायिल्ली बरी व्हडली, म्हणजे आख्खें शहर दिसता भितर. ती घड्याळां कितलेशेच म्हयने बंद आसा. कदंब वाठार क्लीन करूंक ना, हेचेर तुमचें कितें म्हणणें?
नमस्कार. खरें म्हणजे पेडण्यान सद्या जर एक बरी एक वास्तू जर खरी आसा ती आमचो कदंबा बस स्टँड. खरें म्हणजे त्या महामंडळाचें खरेंच कौतूक करपाचें आनी म्हाका तरी तेच्या वांगडा आमच्या आदले जे आमदार आसलेले, जे सभापती आसलेले आर्लेकर हांकां हांव धन्यवाद दिता. खरी म्हणजे एक बरी वास्तू तेंच्यांनी थंय आमकां हाडली. पूण आयज ह्या वास्तूची दुर्दशा जालेली आसा. सगळ्यात म्हणजे पयलीं जे एक भुशाव म्हणजे भूषण म्हणटात ते आमच्या पेडण्यान थंय एक बरें व्हडलें घड्याळ आसा. चार ते चारूय सायडीसून दिसता, पण ते घड्याळच बंद आसा. सो हे कदंबा जे हे आसा ऑथॉरिटी, तांकां काय खबर ना काय कितें, हो प्रश्नचिन्ह आहा. तुमी आमच्या एक पेडण्याचे जे एक भूषण आसा, आमचे एक सिटीचे जे कितें तरी एक अशें म्हणजे कौतुकास्पद जी गोश्ट आसा तेचेर खंय तरी आड म्हणजे आड येता. सो ताका लागून तेंच्यांनी जाता तितले बेगीन कदंबा महामंडळान ती दुरुस्त करचें. तशेंच तेच्या सरभोंवतणी जी स्पेशली जी ग्रास वगैरे खूब वाडलेली आहा तेचेर मुन्सिपाल्टीन इमिजिएटली एक्शन घेवन क्लीन करचें, कारण त्या जाग्यार बरेचशे लोकांची येणा जाणां आसता, बसीस येतात, सो इंटर स्टेट स्टेटींतले इवन गांवांतले सगळे लोक येतात. ती स्वच्छता जरूर मुन्सिपाल्टीन दवरची पेडण्या आनी हे तांकां म्हणजे एक रिक्वेस्ट आसा. तशेंच सगळ्या म्हज्या लोकांच्या पेडण्याच्या लोकांकूय एक एक आग्रही आमन हे आसा रिक्वेस्ट, ती म्हणजे जी आमकां पार्किंग जी वेवस्था बरोबर ना आसा आमच्या पेडण्यान, पण जेन्ना कदंबा बस स्टँडाच्या सकयल जेन्ना इतली पार्किंग जर वेवस्था आसा ती आमी कित्याक यूज करची न्ही. सो सगळ्यांनी ती पार्किंग वेवस्था यूज करून तेचो पुरेपूर उपयोग करचो आनी त्या संदर्भात मुन्सिपाल्टीने लोकांक अवेरनेस हाडची, हीच एक आयच्या दिसाचें म्हणजे तेंचे सगळ्यांक आमंत्रण सांगणें.
Thank you.
सरान सांगल्या प्रमाणे जी पार्किंगची जी वेवस्था पळय, खरोखर तेची आयज खरी हरशीं पेडणेकारांक गरज आसली आनी ती पार्किंगची सुवेवस्था म्हणटात पळय थंय ती अशी आसा.
एक आमचो आठवडी बाजार भरता बेरेस्तार, ते बेरेस्ताराक न्हू व्हडलो एक प्रॉब्लम जाता काय ना, जेव्हा पयलींची जी एस बी I bank म्हणून आसली पळय थंयसून कोर्टा मेरेन हो न्हू त्या बेरेस्तारचो मेन रस्तो म्हणून आमी सगळे जाण यूज करता. ह्या वेळाचेर जे सगळे लोक जे येता पळय थंयसर ते पार्किंग बीन करून न्हू थोडो थंयसर पार्किंगेक अडथळो जाता. त्या खातीर हांव खास करून ट्राफीक सेल आसा पळय हांकां एक ह्या मिडियमाच्या माध्यमांसून हांव एक सांगूंक सोदता की जेन्ना एक दीस एटलिस्ट बेरेस्तार म्हणून आसता पळय त्या दिसा बेरेस्तारचे न्हू एक तुमी थंयसर ट्राफीक सेल कोणी दवरपाचो आनी ती जी गाडयो थंय पार्किंग करता पळय ते एक त्या पार्किंग स्लॉटान तेंच्यांनी ते गाडयो डायवर्ट करचे, कित्याक की जेणे करून ते तितको जो रोड आहा पळय ते कशें आहा ऑलमोस्ट भगवती शाळा जे मेन मेन स्कुलां आहा पळय ती त्या बाजाराच्या भितर आसता आनी तेका लागून भुरग्यांक हाडप व्हरप ह्या खातीर आनी त्या वेळाचेर येणारे व्हडले गाडी आहा पळय ह्या खातीर खूब कंजेस्टेड लोकांक खूब हेचो त्रास जाता. तेका लागून मातशें एक रिक्वेस्ट आहा की ट्राफीक सेला कडेन की बेरेस्तारचो एक सकाळच्या टायमार तरी एक दनपार मेरेन ह्या ट्राफिकान जे कोण येता पळय तांकां गाडयो पार्किंगेक घालपाक डायवर्ट डायवर्ट करचें म्हणून. देव बरें.
Thank you. नमस्कार, आमी सध्या आसात पेडणे कदंबा बसस्थानकाच्या वाठारांत आनी ह्या वाठारांत जर आमी पळयले जाल्यार बस स्थानक सध्या कदंब महामंडळाच्या ताब्यान आसा आनी परिसरान जी घाण कचरो चार वाडलेली आसा, झाडां झुडपां वाडलेली आसात, ताचेर लक्ष कित्याक ना हो प्रश्न निर्माण जाल्लो आसा. तेच भशेन हांगर व्हडा प्रमाणान पार्किंग तळ आसा, हांगासर गाडयो आसात पूण लोक काही रस्त्याचे दुतर्फी भागान गाडयो दवरतात आनी वाहतुकीची कोंडी करतात. तेच भशेन हांगासर एक घड्याळ कदंब बसस्थानकाचेर घड्याळां आसात, ती घड्याळां फाटल्या कितल्या म्हयन्या सावन बंद आसा, हाचेर कित्याक सरकार लक्ष दिना की ती शोभेची वास्तू कशी तयार आसात असोय प्रश्न निर्माण जाल्लो आसा. हांगासर एक पार्किंगेच्या तळान कितलेशेच दीस फाटल्या सावन आर टी ओची एक गाडी सरकारी वाहन हांगासर पडलेलें आसा, ताची दुरुस्ती कित्याक करिनात, सरकार जनतेचो पयशांची कित्याक अशी वाट लायता असो प्रश्न सध्या निर्माण जाल्लो आसा. सरकारान हाचेर लक्ष दिवन कदंब पठार जो आपलो परिसर आसा तो स्वच्छ दवरपा खातीर यत्न करची अशी ह्या माध्यमांतल्यान आमी मागणी करता. हांव निवृत्ती शिरोडकर.